सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अल्पवयीन मागासवर्गीय विद्यार्थिनीस बळजबरीने दुचाकीवर बसून गावाबाहेरील एका लॉजवर नेत शारीरिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना मेहकर परिसरात घडली आहे. यामुळे समाजमन हादरलंय. पीडिता शाळेत जात असताना आरोपी नेहमीच तिचा पाठलाग आणि बोलण्याचा प्रयत्न करीत होता. त्याची बालिकेवर वाईट नजर होती. घटनाप्रसंगी त्याने त्याच्या मित्राच्या मदतीने तिला धमक्या देत बळजबरीने मोटरसायकलवर बसून गावाबाहेर बायपासवरील निवांत लॉजवर नेले. एका खोलीत नेऊन तिच्या इच्छेविरोधात शारीरिक अत्याचार केले. याची वाच्यता कुठे केली तर ठार मारण्याची धमकीही दिली. पीडितेच्या तोंडी तक्रारीवरून मेहकर पोलिसांनी आरोपी मोहन उर्फ राज चव्हाण वय वीस, राहणार खंडाळा, तालुका मेहकर, तसेच ओम पराड वय वीस, राहणार बाभुळखेड, तालुका मेहकर या दोघांविरोधात पोक्सो अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. मेहकर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र घटनेचे गांभीर्य आणि पोक्सो ॲट्रॉसिटी कायद्यातील तरतुदीनुसार या दुर्दैवी घटनेचा तपास मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील करतायत. या घटनेमुळे मेहकर तालुक्यात खळबळ उडाली असून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी होत आहे.